मला वेळ दिली त्याबद्दल आपला मनापासून धन्यवाद अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा क्षेत्रामधून मी एकमेव अपक्ष आमदार म्हणून निवडून आलोय मला पहिली वेळ संधी दिली खूप आशेने आपल्याला बघतोय मला संधीची अपेक्षा करतो आणि अध्यक्ष महोदय सार्वजनिक बांधकाम विभाग मागणी क्रमांक एच सेवन बाब क्रमांक चौ चौऱ्याण्णव सो, सो, पुष्ठ क्रमांक पासष्ट अनु अनुश, अनुश मी माझे मत मांडत आहे अध्यक्ष महोदय चंदगड विधानसभा मतदारसंघ आज सीमा भागा, भागा लागून असल्याने तिथे रस्ते विकासासाठी विशेष लक्ष दिले पाहिजे सीमा भाग असल्याने तिथे रस्ते करणे कमी अनेक अडचणी येत असतात त्यावर शासनाने विशेष लक्ष देऊन त्यांची उपाययोजना करावी विनंती करतात अध्यक्ष महोदय चंदड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातील पुंगे माणगाव हेरे चंदगड अल्लावाडी भंडोरा व तालुक्यातील निलजी जरणी व आजरा तालुक्यातील सरोळी ऐनापूर अनु व तसेच देसरी डुनेवरी व इनाम सावरेव व हा पन्नास वर्षापासून पुळाच्या प्रभणी असलेले प्रश्न आपण सोडवणं खूप गरजेचे आहे आणि वरील पुळाचे बांधकाम आपण अत्यंत थोडंसं विशेष काम होऊन साधारण करणं खूप गरजेचं आहे आणि आमचा हा तालुका दोनशे अठ्ठ्याऐंशी पंचाहत्तर होता दोनशे एक्क्याहत्तरला धुळ्यात विनंती करतोय चंद्र तालुक्यातील पारघरचा जाणारा रस्ता असलेल्या रस्ता पुढे शिंदे मार्गेट गोवा राज्यात जात असल्याने त्यावर वाहतूक मोठ्या प्रमाणात असते या रस्ता जाण्यासाठी नागरिकाला जळवणं वगैरे शक्य होईल तसेच घराकडे जाण्यासाठी वाचून चालण्यामध्ये मी विनंती करतो अध्यक्ष म्हणून अध्यक्षमध्ये धनगर तालुक्यातील सह सोळा धनरवाड्या असून या धनगरवाड्याला जोडणार रस्ते नाहीत हे करणे गरजेचं आहे पक्के रस्ते नसल्याने आधी धनरवाड्यातील नागरिकांना रुग्ण रुग्णाला पाच ते सात किलोमीटर मीटर बायफीट्रा लागते अशा परिस्थितीत रुग्ण शाश्वत रस्ते जेवढी बिघड अवस्था जागात आहे त्या मागेकडे सरकारने गांभीर लक्ष दिले पाहिजेत आणि पक्के रस्ते केले पाहिजेत जेणेकरून लोक मुख्य प्रवाह येतील दोघांना वेळ दौऱ्यावर बघू शकतील भागातील डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय आमच्या अवस्था जर ऐकून घ्या अध्यक्ष महोदय आज एमबीबीएस एक डॉक्टर आहे अध्यक्ष महोदय आणि सीमा भाग असल्या कारणाने हमेशा दुर्लक्ष दुर्लक्ष झालाय तर आपल्याला कळकळीची विनंती आहे आज आमच्या आदरणीय अजित पवार साहेब आहेत आदरणीय आमचे मुश्रीफ साहेब आहेत त्यांना सर्व चंदगड भागातली बऱ्यापैकी माहिती आहेत आणि मी त्यांच्यासमोर मानतोय अध्यक्ष महोदय दोन शब्द मला बोलू मामाय बोलायची एक संधी द्या अध्यक्ष महोदय माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील चंदगड तालुक्यातून गाव हे कोलिगाव कर्ण सीमेलगत आहेत या गावातून चंदगड अंतर साठ किलोमीटर आहे ह्या गावाला जोडणारा रस्ता सत्तर वर्षापासून प्रबलित हा झालेला नाहीये अशा अवस्थेत रुग्णाला वेळेवर उपचारासाठी दाखल करता येत नाही ही गंभीर बाब आहे हा रस्ता होणं आवश्यक आहे आणि या गावाचा संपर्क पावसामध्ये बिलकुल होत नाही आणि नागरिकांचे जिवंत उदाहरण देतो की अशा अवस्थेमध्ये नागरिक मरत आहेत आपण याची गांभीर्याने घ्या घ्या सत्तर किलो सा, म्हणजे साठ किलोमीटर चंदगड आणि कोलिक रस्ता आहे आणि तिथं अजून रस्ते नाही आहेत आणि खूप गंभीर बाब घ्या अजून मांडायचं होतं ग्रामाला येत आहेत तसंच पूर्ण सर एक अध्यक्ष महोदय